नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधन जवळ आलेली आहे आणि माझी साफसफाईला सुरुवात झालेली आहे. तर इथे मी आधी किचनपासून सुरुवात करते. तर किचनसाठी ना मी ॲमेझॉनवरून एक स्प्रे मागवला आहे, क्लिनिंगचा स्प्रे मागवला आणि तो खूप छान आहे. थोडंसं स्प्रे सगळीकडे मारून घ्यायचं आणि मग कॉटनच्या कपड्याने वगैरे छान आपण हे पुसून घेतलं की मस्त स्वच्छ होतं ते टाईल्स वगैरे पण. तर मी इथे शेल्फ आहे तो छान पुसून घेते आणि टाईल्स वगैरे पण पुसून घेते. डबे दुपारी घासून घेतले, सगळी भांडी माझी आता घासून झालेली आहेत आणि आता फक्त छान असं कडधान्य वगैरे त्याच्यामध्ये भरून डब्यांमध्ये ठेवायचं आहे. डीमार्टचं सामान पण आणून झालेलं आहे आणि ते पण छान लावून झालेलं आहे. तर हे एवढं सगळं झाल्यानंतर मी संध्याकाळी रात्रीचं जेवण पण बनवायचं आहे. आता हे संध्याकाळी मी किचन क्लिनिंग करण्यासाठी घेतलेलं आहे. तर हे फटाफट करून घेते. अजून चहा पण करायचा आहे. आणि हे क्लिनिंगचं मी स्प्रे मागवलं होतं ना, ते अतिशय छान आहे. त्याच्यामुळे माझं काम पटापट झालं आणि जास्त असं घासायला पण लागलं नाही, हात पण जास्त दुखले नाहीत, त्यामुळे खूप छान आहे हे. आता मी जेवढं करणार आहे आज तेवढं मी तुम्हाला दाखवते आणि अजून खूप काम बाकी आहे. तर जेवढं मी आत्ता करणार आहे, किचन पूर्ण सगळा साफ करून होणार नाही आहे आज माझं. जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवते आणि मग बाकीचं दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हे बघा, हे मी किचन कॅबिनेटमध्ये पण ते स्प्रे मारून घेतलं आणि छान असं कपड्याने पुसून घेतलं. आता दूध गरम करत ठेवते आणि चहा पण ठेवते. सगळं ते क्लिनिंग करून झालेलं आहे. तर चहा ठेवलेला आहे. चहामध्ये काळी मिरी, आलं आणि तुळशीची पानं, थोडीशी दालचीन असं घालून हे छान कुटून घेते आणि हे कुटलेलं चहामध्ये घालते. साखर घालून घेतलेली आहे आधीच, आता चहा पावडर घातली. यशसाठी हे प्रोटीन पावडर देते. प्रोटीन पावडर घातली 2 चमचे आणि दूध आणि आम्हाला चहा केलेला आहे. चहा पिऊन झाल्यानंतर पुढचं काम करायला घेते. आता ह्या इथे मी बरण्या सगळे लावून घेते या शेल्फमध्ये.
बरण्या वगैरे छान घासून त्यानंतर त्या सुकवून छान पुसून घेतल्या कॉटनच्या कपड्याने आणि त्याच्यामध्ये जे मला कडधान्य काय भरायचं होतं ते सगळं भरून घेतलं. हे माझं रोजच्या वापरातलं आहे. याच्यामध्ये मी थोडं थोडं ठेवलेलं आहे. चहा पावडरचे डब्बा, चहा पावडरचा, साखरेचा डब्बा, मसाल्याचा डबा, हळद वगैरे मी इथे ठेवते. आणि हे बघा अशा पद्धतीने हे छान लावून झालेलं आहे. तुम्हाला तर दाखवते कसं दिसतंय ते. तर आजच्या दिवसात मी हे एवढं सगळं काम केलेलं आहे. काचेच्या बरण्या आपण घासून पुसून त्याच्यामध्ये कडधान्य वगैरे भरून ठेवलेले आहेत. तर अशी साफसफाई आज करून झालेली आहे आणि आता रात्रीचं जेवण बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ भिजत घालून ठेवलेला आहे. फ्राय राईस बनवणार आहे आणि नूडल्स बनवणार आहे. तर इथे आहेत कोबी, सिमला मिरची, गाजर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.